नमस्कार, आज आपण संक्रांत विशेष तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू बनवताना हाताला अजिबात चटका बसत नाही, कारण हाताने आपण हे लाडू बनवणार नाही. स्पेशल ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करतेय, ज्यामुळे हे लाडू अगदी सहज वळले जातात. त्याचबरोबर पाक बनवायचं सुद्धा अजिबात टेन्शन नाही, तरी सुद्धा हे लाडू महिना दीड महिने आहे असे टिकतात, अजिबात खराब होत नाही, खमंग खुसखुशीत. चला तर मग हे लाडू बनवायला घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून तीळ घेतलेले आहे. तीळ मी स्वच्छ निसून साफ करून घेतलेले आहेत. मी इथे गावरान तीळ घेतले आहेत. हे थोडेसे या रंगावर येतात आणि हे पौष्टिक असतात. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही पॉलिशचे तीळ घेऊ शकता. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर इथे मी हे पाव किलो बरोबर तीळ घेतलेले आहेत. पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम. तिळाचं आणि गुळाचं प्रमाण मी तुमच्यासोबत अतिशय सविस्तरपणे शेअर करणार आहे. सर्वात आधी आपण हे तीळ खमंग असे भाजून घेणार आहोत. इथे मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये हे घेतलेले तीळ टाकून घेतले. तीळ मी कढईमध्ये टाकून घेतले आणि गॅसची फ्लेम आता मी एकदम चालू करती आहे आणि सुरुवातीपासूनच गॅसची फ्लेम एकदम लो ठेवती आहे. आता मंद गॅसवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. आपल्याला हे तीळ आहेत हे सात आठ मिनिटांसाठी छान कडकडीत गरम होईपर्यंत आणि हलकासा चटचटीत आवाज येईपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर कमी भाजले गेले तर लाडू हवा तसा खुसखुशीत लागणार नाही आणि जास्त भाजले गेले तर तिळामध्ये एक कडवटपणा येतो. त्यामुळे हा कडवटपणा येऊ नये त्यासाठी आपल्या हातामध्ये कंट्रोल राहावं म्हणून सुरुवातीपासून आपण गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे. आता आठ ते दहा मिनिटं झालेत, हे तीळ मी मंद गॅसवर भाजून घेते आहे. हलकासा चटचटपणा सुद्धा वाटतोय, त्याचबरोबर खमंग सुवास सुद्धा आलाय आणि हातावर तीळ घेतलेत हे चांगले चुरले जातात आणि लगेचच याचा भुगा होतोय. याचाच अर्थ आपले तीळ छान भाजले गेले आहेत, हलकासा रंग चेंज झाला आहे. आता हे तीळ मी एका भांड्यात काढून घेतले आहेत आणि गार करून घेणार आहे. आता ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने किंवा त्याच भांड्याने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर तिळाचं आणि गुळाचं प्रमाण आपल्याला अतिशय सेम ठेवायचं आहे, जेणेकरून आपले लाडूची गोळी अतिशय परफेक्ट राहील. आता इथे आपल्याला जो रेग्युलर गूळ असतो तोच घ्यायचा आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊ. तूप शक्यतोवर वितळूनच घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. गुळाचं वजनी प्रमाण सांगायचं राहिलं, गूळ मी इथे बरोबर तीनशे ग्रॅम घेतला आहे. आता गूळ लगेचच पातळ व्हावा म्हणून यामध्ये मी एक चमचा पाणी टाकून घेतला आहे. पाणी नाही घातलं तरी चालते, पण गूळ वितळायला मग वेळ लागतो, म्हणून एक चमचा मी या ठिकाणी पाणी घालून घेतला आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आधी चिरलेला सर्व गूळ आपण मीडियम गॅसवर पातळ करून घेऊ. अगदी मिनिटभरामध्ये इथे गूळ वितळला गेला आहे. एकदा संपूर्ण गूळ वितळला गेला की गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरच आपल्याला याला एक उकळी आणायची आहे, कारण आपण या ठिकाणी एक चमचा पाण्याचा वापर केला आहे, कारण पाण्यामुळे लाडवाची जी सेल्फ लाईफ आहे ती कमी होऊ शकते, म्हणूनच या पाण्याची वाफ व्हायला हवी. म्हणून साधारण उकळी आल्यानंतर मिनिटभरासाठी आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. लगेच यावर फेस असा दिसतो आहे. फेस दिसल्यानंतर साधारण अर्धा ते एक मिनिटापर्यंतच हा पाक शिजून घेतला आहे. उकळी आल्यानंतर अर्ध्या तासासाठीच साधारण हा गूळ मी शिजून घेतला. त्यानंतर लगेचच यामध्ये भाजलेले तीळ घालून घेतले आणि थोडंसं जायफळ यामध्ये घालून घेणार आहे. आता हे मिक्स करून घेऊ. इथे मी फक्त तीळ घातले, तुम्हाला हवं असलं तर तुम्ही शेंगदाणे, ड्राय फ्रुट्स किंवा मग पिस्ता सुद्धा यामध्ये घालू शकता, तो सुद्धा छान दिसतो. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवं ते ड्राय फ्रुट्स किंवा बाकी गोष्टी घालू शकता. अतिशय साधी सोपी रेसिपी सांगती आहे, त्यामुळे खूप असं साहित्य लागत नाही. खूप साधा सोपा असा लाडू आहे. आता सुरुवातीला आपण ज्यावेळेस यामध्ये तीळ घालतो त्यावेळेस मिश्रण खूप पातळ असतं. इथे आपली गॅसची फ्लेम लोच आहे. आता लो फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि हलकीशी अशी या मिश्रणाला उकळी येऊ द्यायची. आपल्याला हे मिश्रण अगदीच पातळ नको आहे, थोडंसं असं घट्ट होऊ द्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला अजिबात चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही. चिक्कीचा गूळ घेतला तर लाडू एकदम टणक होतात आणि खाता खावल्या जात नाहीत. आता आपल्या सगळ्या मिश्रणाला हलकीशी अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर साधारण अर्धा ते एक मिनिटासाठी, म्हणजे तुम्ही तीळ घातल्यानंतर साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर मिश्रण छान मिळून येतं. उकळी आली नाही आली तरी लक्ष द्यायची गरज नाही, फक्त हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला हवं. तीळ घातल्यानंतर एक चार ते पाच मिनिटं हे मिश्रण आपण परतून घेतलेलं आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे मिश्रण अजूनही पातळ वाटते, याचे लाडू कसे बांधायचे? तर पुढे जाऊन तुम्हाला याची एक ट्रिक सांगते, ज्यामुळे की याचे लाडू सहज असे बांधता येतील. खूप आत्ताच घट्ट करून घेतलं तर शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण खूप भुरभुरीत होऊन जातं. गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता एका ताटाला किंवा थाळीला तुम्ही तूप लावून घेऊ शकता आणि चमचा चमचा यामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे, त्यामुळे की हे मिश्रण थोडंसं थंड होईल आणि अजिबात हात न लावता आपल्याला हे लाडू वळता येतील. अगदी हात न लावता हे लाडू कसे वळायचे ते पाहू. तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये अशी भरणी असते.
गोल असते आणि याला झाकण सुद्धा असायला हवं. भरणी गोल असेल तर लाडू अगदी सहज होतात. आता या भरणीला आपल्याला व्यवस्थित आतमधून तूप लावायचं आहे, पुसल्यासारखं नाही तर थोडं एक्स्ट्रा तूप लावून घ्यायचं आहे. इथे प्लास्टिकची भरणी घ्यायची नाही, काचाचीच घ्यायची, कारण प्लास्टिकची भरणी घेतली तर रिएक्शन होऊ शकतं. आता हे जे मिश्रण आपण साईडला काढून ठेवलेलं आहे हे हलकसं गार झालेलं असतं. आता हे थोडं थोडं या भरणीमध्ये घेऊन, मिश्रण खूप गरम नको म्हणून आपण हे थोडंसं हलकसं गार करून घेतलंय. आता भरणी आडवी उभी अशी हलवून घ्यायची, ज्यामुळे आपला लाडू अतिशय छान सुरेख होतो आणि तुम्हाला हाताला चटके बसत नाहीत. अगदी काही सेकंदात तुमचा हा लाडू छान गोल गरगरीत वळला जातो. तुम्ही इथे बघू शकता लाडू छान असा मस्त वळून तयार झालेला आहे. थोडाफार आकार वेगळा वाटला तर लाडू हातावर थोडासा असा घोळून घ्यायचा. हाताला चटका न बसता मस्त असा लाडू वळून झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा तुम्हाला वळून दाखवते बघा. मिश्रण अजूनही थोडंसं असं चिकट आहे, तोवरच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. भरणी जी आहे ती थोडीशी आडवी थोडीशी उभी अशी हलवून घ्यायची आहे आणि अगदी काही सेकंदात आपला हा लाडू तयार होतो. अजिबात वेळ लागत नाही. हातावर थोडासा घोळवला की छान चकाकी सुद्धा येतो आणि लाडू एकसारखा होते. तर याच पद्धतीने उरलेले बाकी सर्व लाडू मी वळून घेते. अगदी शेवटच्या लाडवांपर्यंत हे लाडू छान वळले जातात. आता इथे सर्व लाडू वळून झाले आहेत. यावर चकाकी हवी असेल तर पुन्हा एकदा हाताला तूप लावून तुम्ही हे लाडू वळून घेतलेत तरी चालेल. तर इथे आपले संपूर्ण असे लाडू वळून तयार झालेले आहेत. तर पाव किलो मध्ये एक पंचवीस ते सव्वीस लाडू आपले इथे बनवून तयार झाले आहेत. पुन्हा हाताला तूप लावून तुम्हाला यावर चकाकी हवी असेल तर तुम्ही हे लाडू एक वेळ वळून घेऊ शकता, कारण गरम असताना लाडू बसू शकतात. तर इथे संपूर्ण लाडू असे वळून तयार झालेले आहेत. तर पाव किलो तिळामध्ये आपले पंचवीस ते सव्वीस छोटे छोटे लिंबाच्या आकारा एवढे लाडू तयार झाले आहेत. जर तुम्ही यामध्ये शेंगदाणे घालणार असाल तर त्याप्रमाणे आपल्याला गुळाचं थोडंसं प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ती बनवून बघितल्यानंतर रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.